Mumbai Aaj Tak news. अंबरनाथ शहर पश्चिमच्या दीपक नगरमध्ये चोरीची घटना समोर आली आहे. पहाटे घरातील गाढ झोपेत असताना चोरांनी लाखोंचा ऐवज केला लंपास. अंबरनाथ पोलीस स्टेशन पश्चिम अंतर्गत एक चोरीची घटना समोर आली आहे. 5:30 वाजेच्या सुमारास घरातील लोक साखर झोपेत असताना चोरांनी घराची खिडकी उघडी बघून अत्यंत हुशारीने घरातील दागिने व मोबाईल घेऊन पसार झाले. घराचे मालक रमणी कवडा यांना जेव्हा जाग आली तेव्हा त्यांच्या लक्षात आले की आपल्या घरात चोरी झाली आहे. कपाटातील ठेवलेले दागिने व एक मोबाईल घरातून गायब आहेत. त्यांनी सकाळी लगेच पोलीस स्टेशन गाठले व चोरीची रीतसर कंप्लेंट दाखल केली आहे. नोंद होताच वरिष्ठ निरीक्षक पांढरे आणि क्राईम PI Kishore Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ACP Shailesh काळेसाहेब यांच्या आदेशाने API Kajari व त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण टीमने आपले कौशल्य, तंत्रज्ञान, CCTV footage व खबऱ्यांचं नेटवर्कचा उपयोग करून काहीच तासात गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून 3,71,000चा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांच्या या तत्परतेमुळे नागरिकांमध्ये त्यांचे कौतुक केले जात आहे. गुन्हेगारांना न्यायालयात हजर केले असून पुढील तपास अंबरनाथ क्राईम ब्रांचकडून करण्यात येत आहे. रिपोर्टर साबीर शेख, मुंबई आज तक.
4/25 रोजी सकाळी 4:30 ते 5:30च्या दरम्यान आमच्या पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादी नामे रमणी राममूर्ती गौंडार, राहणार दीपक नगर, यांनी अशी येऊन तक्रार दिली की की ते सकाळी झोपेत असताना त्यांच्या खिडकीतून, उघड्या खिडकीतून काही इसम आले व त्यांनी त्यांच्या घरातील कपाटाचे लॉक तोडून त्यांच्या घरातील अंदाजे 4.5 तोळे सोनं व एक मोबाईल, ज्याची पूर्ण किंमत आहे 3,70,000च्या आसपास, हे चोरीस गेले होते. त्या अनुषंगाने आम्ही अंबरनाथ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 305/25, कलम 305 BNS प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. त्यावेळी घटनास्थळी आम्ही स्वतः व आमच्या DB टीमचे सपुनी काजारी, पोलीस हवालदार संजय जाधव, दत्ता जाधव, पोलीस शिपाई गवळी, मुंडे, परदेशी, जोशी व सूर्यवंशी यांनी त्या घटनास्थळाची पाहणी केली व एवढे दागिने चोरीला गेले म्हणून सदर परिसरामध्ये फार लोकांना थोडे दागिने चोरीला गेले म्हणून त्रस्त होते नागरिक. मग याच टीमने तांत्रिक तपास केला, त्याच्यामुळे फुटेज प्राप्त झाले.
जे चोरी करणारे जे इसम होते ते आम्हाला त्या फुटेजमध्ये मिळून आले. मग आम्ही मग त्या फुटेजचा तपास केला असता आम्ही त्यामध्ये दोन इसमांचे नावं त्याच्यामध्ये आम्हाला मिळून आले. त्यापैकी एक आहे कृष्णा उर्फ आऊ उमाकांत जाधव, हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे, याच्यावर 7 गुन्हे आहेत. तसेच आर्यन दीपक पातडे, या दोघांनी या आरोपीने दागिने व मोबाईल चोरल्याचे निष्पन्न झाल्यानंतर त्यांचा आम्ही पाठलाग केला व त्यांना खास खबऱ्यामार्फत ताब्यात घेतले व त्यांच्याकडून काल रोजी आम्ही या गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल जो होता, अंदाजे 4.5 तोळ्याचे दागिने व मोबाईल असा 3,70,000चा ऐवज हा आम्ही हस्तगत केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.